आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय लहामटे साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आणि ज्यांनी ज्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी हे प्रशस्तीपत्र देणार आहोत ते माननीय आमदार श्री अतुलजी बेनके साहेब, सत्कार मूर्ती आदरणीय गायकर साहेब, अगस्ती साखर कारखान्याचे माजी चेअरमन प्रकाशराव मालुंजकर, विद्यमान संचालक विकासजी शेटे, मारुतीजी मेंगा, पर्वतराव नायकवाडी, जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे माजी माजी सभापती आदरणीय कैलासराव वाकचौरे, महेशजी नवले, साखर कारखान्याचे संचालक प्रदीपजी हाशे, माधवराव तिटमे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व विभागातून आलेले खेळाडू आणि ज्या ज्या टीम या ठिकाणी आल्या आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्व टीमचे प्रमुख आणि या ठिकाणी जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, गेले दोन दिवस या ठिकाणी या स्पर्धेचं स्पर्धा चालू आहेत आणि या स्पर्धा चालू असताना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्वीच्या काळामध्ये कबड्डी हा खेळ मर्दानी खेळ समजला जायचा आणि त्या खेळातून अनेक व्यक्तिमत्व घडत होते, परंतु अनेक व्यक्तिमत्व घडत होते. शारीरिकदृष्ट्या हा अतिशय शक्तिमान असा हा खेळ समजला जायचा आणि आजचे सत्कारमूर्ती जे आहेत ते देखील या खेळाशी पारंगत होते. मॉडर्न हायस्कूलच्या ग्राउंडवर अनेक वेळा त्यांनी अनेक सामन्यांमधून आपलं प्रतिनिधित्व नोंदवलेलं आहे. विभागीय स्पर्धेमध्ये देखील त्यांनी त्या काळामध्ये भाग घेतलेला आहे. असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आणि ते औचित्य साधून प्रभात चौधरी असतील, आमचे निलेशजी गायकर असतील, श्याम वाकचौरे असतील, प्रभातचे सर्व सहकारी ह्या सर्वांनी एकत्र येऊन आणि हा स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. सीताराम पाटील गायकर हे व्यक्तिमत्व सगळ्या ताला उभ्या तालुक्याला माहीत आहे. एक अतिशय गरीब कुटुंबातील मनुष्य कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठपर्यंत झेप घेऊ शकतो, कोणत्याही प्रकारची घराणेशाही अगर कोणत्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नसताना एक सर्वसामान्य माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो हे उभ्या तालुक्यानं बघितलेलं आहे, नवे नवे जिल्ह्यानं बघितलं आहे. अतिशय मोठा प्रवास, खडतर असा सुरुवातीच्या काळातला अतिशय खडतर असा प्रवास करून साहेबांनी अत्यंत उच्च शिखर गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व करीत असताना सहज काही गोष्टी मिळत नाहीत, प्रयत्न करावे लागतात आणि प्रयत्नातूनच यश निर्माण करायचं असतं, ही भूमिका त्यांनी ठेवली.
कुणीतरी म्हणत होतं का गायकर साहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. अरे ह्या माणसानं कधी स्वप्नच पाहिलं नाही, कधी स्वप्न पाहायची वेळच आली नाही, कारण स्वप्न पाहण्यासारखे दिवस नव्हते आणि म्हणून स्वप्न पाहण्याचा विषयच नव्हता. परंतु हे त्यांच्या कष्टाच्या आणि परिश्रमाच्या, त्यांच्या स्वभाव गुणधर्माच्या माध्यमातून त्यांनी हे सर्व यशाचं शिखर गाठलेलं आहे. गेले अनेक वर्ष आम्ही ह्या माणसाला पाहतो. हा मनुष्य कुणाचेही सुखदुःखामध्ये धावणारा पळणारा मनुष्य, प्रत्येकाला मदत करणारा मनुष्य, प्रत्येकाचे कार्यक्रम अटेंड करणारा मनुष्य आणि सहकारातील प्रत्येक सहकारातील प्रत्येक संस्थेवर जाऊन काम करून त्या संस्थेला रेघारूपाला आणायचं आणि आपल्या बरोबरीचे जे कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांच्या ताब्यात ती संस्था द्यायची, अशा प्रकारचं काम खऱ्या अर्थाने या मागच्या काळामध्ये पिचड सा गायकर साहेबांनी केलं. चेअरमन होण्यासाठीची घाई गायक गायकर साहेबांना कधीच नव्हती. पाच वर्षापूर्वी पिचड साहेब मंत्री झाले, त्या बोर्डामध्ये आम्ही होतो, गायकर साहेबही होते आणि पिचड साहेबांना चेअरमन पदाचा राजीनामा द्यावा लागला. दोन वर्ष ती जागा रिक्त राहिली. गायकर साहेब व्हाईस चेअरमन होते, पण ह्या माणसाने कधीही अपेक्षा केली नाही की आता मी दोन वर्ष हे चेअरमन पद भूषवील. म्हणजे स्वप्न ह्या माणसाच्या डोक्यात नव्हते, डोळ कधीच नव्हते. स्वप्न हे हे कधीच ह्या माणसाने पाहिले नाही. स्वप्न साकार करण्याचं काम केलं हे या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून वर गेलेलं हे नेतृत्व तुम्हा आम्हाला बहुजन समाजातल्या मंडळींना जपायचं आहे आणि हे नेतृत्व जपण्यासाठी आपण सर्वांनी या पुढच्या काळामध्ये सिद्ध राहिलं पाहिजे. राहतो प्रश्न, त्र्याहत्तरी पूर्ण केली आणि चौऱ्याहत्तर वर्षामध्ये पदार्पण करतायत. पुढच्या वर्षी अमृत महोत्सवी वर्ष येतंय आणि ह्या अमृत महोत्सव वर्षामध्ये आपल्याला सर्वांनाच मिळून एक चांगला मोठा असा कार्यक्रम घडवून आणायचा आहे, हे या ठिकाणी आजच मी जाहीर करतोय. त्यांची परवानगी असो अगर नसो, या ठिकाणी आपल्या देशाचे आणि शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचं बी आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो. खासदार साहेबांनी वरती यावं, स्टेजवरती यावं ही त्यांना विनंती करतो. आणि अशा ह्या सगळ्या परिस्थितीतून जात असताना, घडत असताना ह्या माणसाने कधी असा विचार केला नाही. अनेक लोकांच्या बद्दल बोललं जातं, परंतु गायकर साहेबांच्या बद्दल वेगळं असं कधी कुणी बोललं नाही. तरी पण त्रास मात्र निश्चित होत होता ह्या सगळ्या गोष्टी करताना, आणि हा त्रास सहन करून त्यांनी एक आपला वसा पुढे चालू ठेवायचा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन काम करत राहिले. भरपूर त्रास झाला. आता हा गेले दोन तीन वर्षाचा संघर्ष जर बघितला तर प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी त्यांच्या पुढे उभं राहत होतं, परंतु त्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाऊन अतिशय धाडसानं या ठिकाणी अगस्ती साखर कारखाना चालवण्याचं काम त्यांनी केलं, हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी उभ्या तालुक्यांनी बघितलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा सीझन ते या ठिकाणी घेत आहेत आणि सर्व संचालक मंडळ त्यांना मदत करते, सर्व शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी त्यांना मदत करतायत, हे आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून असं हे ओघवतं व्यक्तिमत्व, हे निरागस व्यक्तिमत्व, हे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व जपण्याची जबाबदारी निश्चित तुमच्या आमच्यावर आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे पाहुणे आलेत, जे पाहुणे आपल्याला लाभलेत, अतिशय मोठे लोक आहेत हे. म्हणजे शे शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव दिल्लीला होते, ते सात वाजता शिर्डी विमानतळावर उतरले आणि सात वाजेच्या नंतर या ठिकाणी एक तासात दीड तासात या ठिकाणी हजर झालेत. अशा प्रकारचे माणसं जमवण्याचं काम, माणसाला माणूस जोडण्याचं काम ह्या माणसाने केलं. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.